जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज आपल्या वाढदिवसानिमित्त म्हणजे तुमच्या रेमोकिंगचा जो वाढदिवस आहे आज, आजचा दिवसभराचा ब्लॉग तुमच्यासाठी खास. आता जाणार मस्त की गणपती बाप्पाच्या पाया पडायला. चलो आपको भी दिखाता हूँ. फायनली वाढदिवसानिमित्त संजू फोन एकदम खतरनाक होऊन आलेली आहे. का संजू, काय बोलते?
Happy birthday.
अरे thank you. कुठं जायचं? इकडं काय बाप्पाच्या बापा आहे.
बाप्पा.
अरे भाई मोबाईल गिफ्ट करते मला.
नाही नाही, ऑलरेडी आहे.
एवढं मोठं गिफ्ट केलं, अजून काय भाई बात. चल. एक सफर है सुहाना यहाँ कल क्या हो किसने जाना.
यहाँ कल
हा काय काय बस कल क्या होगा.
हो.
बर्थडे मग आता जरा विश कर मला.
Happy birthday, happy birthday, happy birthday,
हा thank you thank you thank you thank you. अजून एकदा म्हण, अजून एकदा म्हण.
happy birthday.
हा बरोबर, चला
नाही नाही.
चला जाऊया आता. तर इथे फायनली मी आणि संजू आलो आता. VIP entry. हो पडलं नाही ना पक्का? ठीक आहे. आता आलो आहे आम्ही पेस्ट्री कॉर्नरला पेस्ट्री खायला. संजू डॉन कोणते घ्यायचे?
चॉकलेट.
चॉकलेटचे घ्यायचे. चलो घे कमान. कोणता केक बाळा तुला? कुठे पेस्ट्री तुझी? कोणते आवडते तुला पेस्ट्री? चलो घेऊयात, खाऊयात थोडासा आनंद. भाई पेस्ट्री दे मॅडम.
घेऊन टाकते
Thank you. अजून दे. Thank you. तू का तू का पाहिजे तू काय बस. फायनली आम्ही आत्ता आलोय जेवण करण्यासाठी सांदन हॉटेलला.
हो.
भाऊ गाडी पार्क करतोय. मी संजू भाऊ आज भाऊ पार्टी सांदन हॉटेलला. तर चला जेव्हा भाऊनी कपडे घेतले नाचतो लोकेशन भाऊनी.
भाऊनी कपडे घेतले, दाखव गिफ्ट.
तो फायनली 54च्या मालकांनी आम्हाला माझ्यासाठी केक घेऊन आले. सार्थक शेठ, पितळे बंधूचे सर्व सर्व बंटी भाई, पसा भाऊ अण्णा, अजून काय आहे सोबत? ए भाऊ पार्टी पण आहे. तो ऐसाही माझ्या फर्स्ट ब्लॉग मध्ये केकचं नियोजन करतात आहे. माझं नाव टाकलंय निलेश. आणि <laughs> अजून काय? हा ठीक आहे, चलो thank you.
Surprise!
अरे
Happy birthday.
अरे यार एवढं कशाला यार, हे लोक बी ना यार.
बहुत चांगली ऍक्टिंग करताय.
किती ओव्हर ऍक्टिंग.
ए रडतो का? ए ए बाळा, ए रडलो का?
रडू नकोस, रडू नकोस रे.
ए रडलो का?
आनंद बापरे.
सावकार.
बापरे, सावकार, देवा रे देवा.
सो मित्रांनो, अशा रीत्या the cosmetic world
एक gift gift gift.
world.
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 तर इथे आपला केक कटिंग करायला खूप सरप्राईज मोठं भेटलंय.
रडू नकोस निलेश, रडू नको.
किती ऍक्टिंग करशील रे देवा.
ऍक्टिंग होतोय.
मग ऍक्टिंग कर रहा है, ऍक्टिंग कर रहा है, 50 रुपये काटू इसका.
वाचे. नाही नाही, सिरियसली होतोय, मला माहिती नव्हतं रे केक आणलाय. त्याचं नाव काय टाकलं? सावकार टाकलंय का निलेश टाकलंय? अरे ते नको, ते नको, ते नको, खरंच नको.
अरे घे रे, घे रे.
अरे खरंच नको.
अरे घे रे, घे रे.
अरे खरंच नको, हे बस.
अरे घे रे.
अरे लिया रे.
एक तिकडं तोंड करून येडपटच नाही.
अरे अरे यार, कशाला मला यार, नको होतं.
नको, मी घेतो, जाऊ दे.
जाऊ दे, असं जाऊ दे.
नाही, तू नको रडूस, तुझ्यासाठी पण आहे.
काय?
ए, माझ्यासाठी पण आहे. घे, बस तू पण.
अरे
प्रशांत, प्रशांत.
काय आहे?
घे घे.
नाही नाही नाही.
घे व्हिडिओ, हे व्हिडिओ मध्ये हे परत दे, परत दे, हे परत दे, दोघांनी दे, दोघांनी दे, दोघांनी दे.
अरे घे घे. अरे घे.
डोळा 3, 2, 1, surprise.
Surprise.
यार कशाला यार, तुम्ही पण ना यार.
अरे पण हे कसं काय अचानक?
हे ते पुढे हसायला नको यार, नको बोलू तुम्ही.
हे गलत हुआ.
कशाला देतोय मला हे? ठीक आहे, जाऊ दे आता, काय ते आता जाऊ दे यार, नको बोलू तुम्ही सर.
अरे बापरे.
Hello brother.
आपला ब्रदर बाबा मॉल होते ना, 100%. नको बोलू यार, कशाला तू घेते यार. ठीक आहे, माझा केक पण आणलाय का? केक वरती फोटो काढ, फोटो काढ ना, फोटो काढ ना, फोटो काढ ना.
काय घाललं ऍक्टिंग होती तुझी. नको नको, प्लीज.
म्हणजे तू थोडं तर मी त्याच्यावर पडणार बघ.
नाही पडत. जरा असं क्रॉस करायचं.
हा,
मी केक केस कापणार,
कसं कापायचं?
केक कसा कापणार?
ते झाल्यावर कापायचं ना.
3, 2, 1, माझ्या बरोबर. 3, 2, 1, start. Happy birthday to you, happy birthday dear Nilesh, happy birthday to you.
थांब ना, थांब ना.
कापी.
Leila, happy birthday, happy birthday to Nilesh, happy birthday to you.
Happy birthday to you. अरे अरे अरे.
अरे अरे वा वा.
हा, अख्खा अख्खा.
नको नको. अरे यार, एवढा कशाला?
अरे अरे घे रे, मागं हो की जरा.
घे प्रशांत.
अरे.
अरे आता आहे.
फायनली मी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांना पार्टी देतो तिथे. आधी सांगतो, लागायचं नाही कसं आहे. हा, तर काय खायचं ते खावा अनलिमिटेड मध्ये. म्हणजे भाई तुम भी खावा सब लोग. तो देखेंगे, चलो आगे जाएंगे और अभी शर्माएंगे. या या.
चप्पल, चप्पल काढ, चप्पल काढ.
ए, काय नाही, चप्पल काय काय गोष्ट नाही. हा, घातलं यांनी. सर अभिनंदन सर, सर अभिनंदन तुम्हाला, अभिनंदन सर.
सर, भेटून घ्या सर, आज एक तर बड्डे आहे तुमचा.
सर व्हिडिओ चालू आहे सर, व्हिडिओ काढा सर.
कसलं क्वालिटी दिसतंय ते.
हे खाऊन जा काय काय खायचं तुम्हाला?
तुम्ही दिसताय.
ए ऐका ना, काय काय खायचं सांगा, काय काय खायचं तुम्हाला? हिरो बिरो काय? हिरो पण आणलाय ना. कशा तुला काय खायचं?
काय, मी सगळंच खाणार आता.
बरं बरं बरं, सगळं सगळं. म्हणजे बाय शर्मा मत सर, काम लाजू नका, सगळं खाऊन जावा, तुमच्यासाठी आणलंय.
बाबा, वा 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 सर.
ओके.
सर.
ए हो.
ए लाजू नका, ए लाजू नका, मास्तर दाखवणार व्हिडिओ तुमचा उद्या. बड्डेची पार्टी, बड्डेची पार्टी आहे पोरांना सगळ्यांना. भाऊ यांना माझ्यावर एक एक जॅकेट द्या. घ्या. वटी भरण पण सोडलं नाही तुम्ही, वटी भरण घ्या. कोणते पाहिलेलो पार्टी आपला बड्डे का. ए प्रिया पोट भरून खा बाळा. दीदी
छान आहे, खूप छान नियोजन केलं तुम्ही, मला खूप आवडलं.
आवडलं ना? भाऊ झालं का खरं ना? मामा तुला काय वाटतंय, कसं वाटतंय?
एकदम क्वालिटी फोटो असला आणि फसवले.
अरे मामा काय विषय तुझ्या. सावकाश सावकाश घ्या घ्या. पापड पण आणले तुमच्यासाठी. ए जेवढे पाहिजे तेवढे घ्या, लाजू नका. आज बड्डे आपला आहे.
भाऊ तुम्ही घ्या ना, तुमच्याच बर्थडेची पार्टी आहे.
नाही तुमच्यासाठी रे, तुमच्यासाठी काय पण भावांनो, माझं काय नाही. घ्या. अशा फायनली सगळ्या पोरांना मी जेवण दिलंय. तर तुम्हाला भेटलं जेवण? हो. घरी पण घेऊन जा. हो. तुम्हाला भेटलं सगळ्यांना?
आपण एकच घरात राहतो.
हा, सगळ्यांना जेवण दिलं मित्रांनो. अशा फायनली ती प्रिया तिकडे अजून गुलाबजाम खाते. तर अशा रीत्या माझा बर्थडेचा मी यांना पार्टी दिली आहे. आणि आता पुढं नेक्स्ट केक कापू आणि एंड करू.
हो सर.
चलो.
मी म्हणतोय केक कापण्यापेक्षा एखादं काहीतरी बिअर बिअर बूस बीस खोलू.
हो मामा भेटलं सगळं जेवण, सगळ्यांना भेटलं. हे पोट भरून खाल्लं. तर मित्रांनो एखाद्याची भूक माझ्यामुळं पोट भरली ह्या गोरगरिबांच्या पोटाला आयुष्याला.
अरे
तिकडे बघतो मोठा माणूस आपला भाऊ. प्रिया डॉन ये बाळा,
गप्प ती खाली.
ये ये बाळा ये. तो welcome to my blog. हे सर साईडला, welcome to my blog.
थांब, मी तुला फोन करते.
काय सांगू शकतो?
ब्लॉगसाठी फोन काढलाय तिनं. ब्लॉग मध्ये बघ काय म्हणलाय.
आज सर खूप सुंदर दिसतात ते.
अबे माझं सांग ना, बर्थडे तर माझं भेटलं ना
अरे तुला बघ काय म्हणले, तो मोठा तिकडे उभा राहिले म्हणले.
बाळकृष्ण सरांनी सरांच्या बर्थडे निमित्त पार्टी दिलेली आज.
सगळ्या माझ्या भावाचा माझ्या दिली आहे.
हा, तर सरांनी पार्टी दिलेली आज.
आणि तर असेल त्या फायनली. हा
सरांनी जेवण खूप
आता आम्ही मस्त जाणार आहे.
भाऊ भाऊ का भाऊ का ठीक आहे,
अप्रतिम ठेवलं होतं.
आता आम्ही मस्त सीओटी ला जाणार आहे आणि निलेश सर आम्हाला नेणार आहे.
चला भेटूयात पुढं. हुक्का प्यायला.
हा, सीओटी ला नेणार आहेत, चला.
सीओटी ला
ओके चलो बाय. पडता ते मित्रांनो, माझा वाढदिवस चालू आहे सर, तर मी यांना म्हणत होतो. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गावात गाड्या पडतात ना, मग माझ्या वाढदिवसानिमित्त मी काय नवीन मोठा संघर्ष घेतलाय.
अरे काहीतरी ऑइल पडले, सातच गाड्या पडल्या.
हा ना, बघून नियोजन काय. हे भाऊ काय आलं, भाऊ काय आलं? अरे भाऊ खरंच म्हणजे हे जे समाजसेवा करतो ना भाऊ तू, ते खूप छान आहे. आणि असे ते सुंदर असं भाऊ काम करतो माझ्या बर्थडे निमित्त. इकडून सगळं नियोजन आहे. सो खूप छान, खूप भारी, खूप नियोजन माझ्या बर्थडे निमित्त. नवीन संघर्ष बुगा गावात तेल सांडलंय. हे बघा बुगा गावात तेल सांडलंय, पण मी नियोजन करतो तरी पण. हा फायनली MSP एक्सप्रेसचे सर्व सर्व विषय काय?
माझा नको अवतार घेऊ, शांत शांत बस.
माझ्या बर्थडे शुभेच्छा दे, बर्थडेला शुभेच्छा दे, मग मग व्हिडिओ काढून व्हायरल करेल मग.
Many many happy returns of the day Neelu.
भाऊ.
मुळशी तालुक्याचे रील स्टार Nilesh भाऊ मोढवे यांना वाढदिवसाच्या मनापासून ट्रक भरून, रेल्वे भरून शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
you. हा, ट्रक शुभेच्छा फ्रॉम MS Pizza Express. लावा ताकद, नाच करते काय?
त्यांना photo.
Happy birthday.
Happy birthday to you Nila बोले ऊ.
वेळातला वेळ काढून VIP madam माझ्यासाठी खास केक घेऊन आल्यात ब्रो नावाचा. स्वतः दाजी पण आलेत. आणि श्री इकडे बघ बाळा, अरे गिफ्ट कुठे माझं गिफ्ट?
नक्की भेटणार आहे आणि ते स्पेशल असेल.
स्पेशल अजून
ते नंतर असेल, बर्थडेच्या दिवशी दिल्यावर ते चांगलं नसतं.
नसतं का? ठीक आहे पशा, केक वर बघताय. तुझं वेगळं आहे बाळा, माझं अरे पशा माझं वेगळं आहे, राहू दे. दोघं जण आले माझ्या बर्थडेला. 3, 2, 1, start. Happy birthday to you, happy birthday dear Nilesh, happy birthday to you bro, happy birthday. 5, 6, 7, go. Happy birthday to you. Happy birthday dear Nilesh. Happy birthday to you. Ah, मेरी जान.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.